सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik रोडसह शहरात प्रतिबंधित असलेला प्राणघातक एम डी ड्रग्ज पदार्थ सर्रासपणे विक्री असून युवक वर्ग या नशेच्या मोठ्या प्रमाणात आहारी गेले आहे. त्यामुळे शहरात किरकोळ कारणावरून खून, दरोडे, घरफोड्या, दहशत निर्माण करण्यासाठी वाहनांच्या काचा फोडणे तसेच संघटित गुन्हेगारीमध्ये प्रचंड वाढ झाल्याचं चित्र दिसून येत आहे. nashik रोड शिंदे गावात एम डी अंमली पदार्थ विक्री करण्याचे कारखाने उद्ध्वस्त करूनही शहरात नेमका हा ड्रग्ज येतो कुठून असा सवाल उपस्थित होत आहे. शाळा, कॉलेज तसेच खाजगी क्लासेसच्या आवारात हा ड्रग्ज विक्री केला जात असल्याचं स्पष्ट झालंय. असाच एक प्रकार काल दिनांक अठरा सप्टेंबर रोजी सायंकाळच्या दरम्यान वडनेर गेट शिवराज नगर येथे घडलाय. अजय अग्रवाल हे त्यांच्या सोनी जनरल स्टोअरमध्ये असताना परिसरातील राहुल सोनवणे सोन्या व त्यांच्यासोबत आलेल्या दोघांनी कुठलेही कारण नसताना हातात लोखंडी कोयता व दगडाने अजय अग्रवाल यांच्यावर हल्ला चढवला. वाईट साईट शिवीगाळ करीत दगडाने व लोखंडी कोयत्याने वार करून अग्रवाल यांना गंभीर जखमी केले. सदरील तरुण हे वारंवार अंमली पदार्थ सेवन करून परिसरातील नागरिकांना तसेच व्यावसायिकांना दमदाटी करत असतात. घटनेची माहिती मिळताच उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. परंतु पोलिसांची चाहूल लागताच चौघांनी तेथून पळ काढलाय. सदर युवकांना तात्काळ ताब्यात घेऊन कठोर कारवाईची मागणी आता जोर धरू लागली आहे. आज दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.